नमस्कार. अरबी समुद्रावर फेंगल चक्रीवादळाचा कमी दाब, या जिल्ह्यांना पावसाची शक्यता. भारतीय हवामान विभागाचे पुणे विभागाचे प्रमुख के एस होसाळीकर यांनी माध्यमांवर याबाबतची माहिती दिली असून फेंगल चक्रीवादळामुळे तयार झालेल्या कमी दाबाचा पट्टा आता अरबी समुद्रावर आल्याचे त्यांनी म्हटलेले आहे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून तापमान घटल्यानं चांगलाच गारठा वाढला होता, पण आता गारठा कमी होणार असून राज्यात पावसाची शक्यता निर्माण झाल्याने I am डीनं सांगितलं आहे. बंगालच्या उपसागरात शनिवारी धडकलेल्या फेंगल चक्रीवादळाने तमिळनाडूमध्ये तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता अरबी समुद्रावर आला आहे. परिणामी महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा काही जिल्ह्यांना पावसाची शक्यता असल्याचेही हवामान विभागाने वर्तविले आहे. के एस होसाळीकर यांनी दिलेल्या माध्यमांच्या माहितीनुसार फेंगल चक्रीवादळामुळे तयार झालेला कमी दाबाचा पट्टा आता अरबी समुद्रावर आल्यानं त्यांनी म्हटलंय. दरम्यान I am डीने वर्तवलेल्या अंदाजानुसार तळ कोकणासह मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना हलक्या ते मध्यम सरीच्या पावसाची शक्यता आहे. तळकोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यासह मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तर मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूरमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. ही शक्यता पुढील तीन दिवस राहण्याची असून पाच डिसेंबरला पावसाची तीव्रता वाढणार असल्याचा इशाराही हवामान विभागाने दिला आहे. सहा जिल्ह्यांना हवामान विभागानं गुरुवारी पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.